Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व ग्रामपंचायत जिल्हा प्रथिम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदखेड येथे गणतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा. वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिंदखेड, तालुका माहूर या विद्यालयात आज सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ढवळे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास गावातील सरपंच, उपसरपंच, माजी उपसरपंच, शाळेचे माजी शिक्षक चंदेल सर, या शाळेचे माजी विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला वसंतराव निवृत्ती राऊत, सेवानिवृत्त अभियंता हे उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर सामूहिक कवायत घेण्यात आले. यानंतर वसंतराव निवृत्ती राऊत यांच्यातर्फे इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीस दोन हजार रुपयांचे बक्षीस देण्यात आले. द्वितीय क्रमांक आलेल्या विद्यार्थिनीस पंधराशे रुपये बक्षीस देण्यात आले व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थिनीला हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आले. तसेच इयत्ता दहावी वर्गातून प्रथम क्रमांक मिळविलेल्या विद्यार्थिनीस दोन हजार रुपयांचे बक्षीस तसेच द्वितीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनीस पंधराशे रुपयांचे बक्षीस देण्यात आले व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थिनीस एक हजार रुपयांचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एस एन राठोड सर यांनी केले. Vande Maharashtra T V news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर.
गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आपल्या गावात इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या परीक्षेदरम्यान कॉपी किंवा इतर कोणतेही गैरप्रकार होऊ देणार नाही. सर्व विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून प्रवृत्त करू.
प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो.
सर, एक मिनिट.
आणि मी खेड्यातून म्हणजे जिल्हा परिषद शाळेमधून पास झालो.
माझे वडील शिक्षण प्रेमी होते. जर मी आम्ही तीन भाऊ तीन भाऊ समजा कोणी शाळेत गेलं नाही तर त्याचं जेवण बंद करायचे आणि त्यांच्या प्रेरणेने आज मी तुमच्या समोर उभा आहे. त्यासाठी आपल्याला सुद्धा तसे परिश्रम करावा लागेल, कारण हे कापीमुक्त वगैरे हे तात्पुरतं इंजेक्शन आहे, सलाईन आहे, ते काय फार काळ टिकणार नाही. तेव्हा जे आपण मेहनतीनं जे काही कमवतो ते फार महत्वाचं असतं.
जमलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तथा गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांना मी विनंती करतो की त्यांनी अ, प्रतिमेचं पूजन.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.